ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उद्धव ठाकरे सेना भारतीय आणि मोदींच्या मागे, विनायक राऊत. पाकिस्तानचं कंबरडं मोडायचं काम आपलं सैन्य करेल यात शंकाच नाही. पाकिस्तान हा दहशतवादी देश आहे हे आता जगात सिद्ध झालं आहे. दहशतवादाचा बिमोड करण्याचं काम आपले भारतीय सैनिक नक्कीच करतील. पाकिस्तानचं युद्ध सुरू झालेलं असताना आम्ही सगळे भारतीय आणि उद्धव ठाकरे शिवसेना पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या मागे आहोत, असं माजी खासदार विनायक राऊत यांनी सांगितलं. पाहूया पुढे काय म्हणतात विनायक राऊत.
पाकिस्तानने एक प्रकारे अ, आपल्या नागरिकांवरती हल्ला करण्यास सुरुवात केलेली आहे. आज दुसरा दिवस होता काल रात्रीचा, त्याला चोख उत्तर अ, भारतीय नौसेनेने दिलेलं पाहायला मिळते. काय प्रतिक्रिया असेल याच्यावरती?
खरं म्हणजे पाकिस्तानचं कंबरडं मोडण्याचं काम आपलं सैन्यदल करेल यामध्ये कोणतीही शंका नाही. आमचा पूर्ण विश्वास आपल्या भारतीय सैन्या सैन्य दलावर आहे आणि पाकिस्तान हा एक दहशतवादी देश आहे, आता अख्ख्या संपूर्ण जगामध्ये सिद्ध झालेला आहे. त्यामुळे नक्कीच या दहशतवादाचा बिमोड करण्याचं काम आपलं भारतीय सैन्य करेल अशी मला खात्री आहे.
अ, ज्या पद्धतीनं धार्मिक स्थळं आणि खास करून नागरिक, आज तर बऱ्याच ठिकाणी जम्मू काश्मीरमध्ये अ, लोकांवरती हल्ला झालेला आहे, शाळेवरती हल्ला झालेला आहे.
खरं आहे ते. मी पण आज आमच्या तिथल्या शिवसेना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली तर तिथले नागरी वस्तीवर पाकिस्तान पाकिस्तान्यांचे ड्रोन हल्ले आणि इतर घुसखोरांकडून खूप मोठ्या प्रमाणात हल्ले करून जीवितहानी करण्याचा प्रयत्न केला जातोय असं लक्षात येतंय. परंतु नक्कीच ह्या सगळ्या पाकिस्तानच्या कुरापतींना ठेचून काढण्याचं काम आपलं सैन्यदल करतंय आणि तिथले आपले जम्मू काश्मीरमधले आपले भारतीय सुद्धा तेवढंच निकराने त्याचा प्रतिकार करतायत.